नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा पीक विम्याची वाट पाहत होते. आता शेतकऱ्यांची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो आता बघा pik vima आजपासून शेतकऱ्याच्या खात्यात डायरेक्ट जमा होणार आहे. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी अत्यंत आता महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता pik vima आता भरपाईची तात्कालीन तीव्रता सुरू करण्याचा आदेश दिलेला आहे. अनेक महिन्यापासून बघा थांबलेली रक्कम आता जमा न झाल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये वाढलेली चिंता आता दूर होत आहे. कारण की बघा सरकारने तात्परतच म्हणजे की संपूर्ण प्रक्रियेला आता गती देण्याचा निर्णय हाती घेतलेला आहे. म्हणजे की शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ही आनंदाची बातमी ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा आता सर्व तांत्रिक अडथळे दूर करून DBT प्रणालीद्वारे पुन्हा वेगाने कार्यान्वित करण्यात आलेली आहे. त्यामुळे पहिल्या टप्प्यातील बघा निधी आजपासून थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होऊ लागलेली आहे. या निर्णयामुळे विशेष म्हणजेच की बघा अतिवृष्टी, गारपीट व बघा ढगफुटीमुळे प्रभावित भागातील शेतकऱ्याच्या मोठं आता विश्वास मिळणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्र बघा सर्वात महत्त्वाचं म्हणजे की बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा पीक विम्याची वाट पाहत होते, पण अजूनसुद्धा शेतकऱ्याच्या बँक खात्यात pik vima jama झालेला नव्हता. आता शेतकऱ्याची प्रतीक्षा आता संपलेली आहे. म्हणजेच की आता बघा विश्वासाची आता गोष्ट ठरणार आहे. आता बघा पीक विम्याची रक्कम अनेक महिन्यापासून प्रलंबित असल्याने शेतकऱ्यांचे आता कर्जफेड, नवीन हंगामाची तयार आणि दैनंदिन खर्च सांभाळणे कठीण होता. आता या परिस्थितीची गंभीर लक्षात घेऊन शासनाने आता तातडीने तोंडावर बघा शेतकरी मित्रांनो हा निर्णय घेतलेला आहे, ज्यामुळे मदत वितरित प्रक्रियेला आता नवजीवन मिळणार आहे. म्हणजेच की बऱ्याच दिवसापासून बघा शेतकरी मित्रांनो आता पहिल्या टप्प्यातील ज्यांचे पंचनामा पूर्ण झालेला आहे आणि ज्यांची माहिती शासनानं नोंदीत अचूक नोंदली गेली आहे अशा शेतकऱ्याला प्राधान्य दिलेले जात आहे. आज दिवसभरात मोठ्या प्रमाणावर व्यवहारात होणार असून प्रत्येक बँकेला यासाठी विशेष सूचना देण्यात आलेल्या आहे. आता शासनाने उद्देश हे आहे की बघा आता जास्तीत जास्त शेतकऱ्यांना एका दिवसाच्या आत हे लाभ मिळावा. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा मंत्रिमंडळाच्या अलीकडेच बैठकीत पीक नुकसान आणि भरपाई या विषयावर विस्तार चर्चा करण्यात आली. हवामानातील बघा अचानकच बदल, अनियमित पावसाचा पर्यटन, गारपीट आणि ढगफुटीमुळे अनेक जिल्ह्यांमध्ये पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. यामुळे लाखो शेतकरी अर्थात अडचणीत सापडलेले आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा शासनाने या परिस्थितीचा सर्वांगीण आढावा घेऊन एक स्वतंत्र मोठा आर्थिक पॅकेज मंजूर दिलेली आहे. आता या पॅकेजसोबतच पीक विम्याची प्रत्यक्ष आता रक्कम मिळणार शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मोठी मदत होणार आहे. या मदतीची शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाचा आधार ठरणार आहे. म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो बऱ्याच दिवसापासून शेतकरी पीक विम्याची वाट पाहत होते. आता राज्य सरकारने मदत वितरणीसाठी 3 टप्प्याची योजना आखली असून पहिल्या टप्प्यात 12 जिल्ह्यामध्ये प्राधान्य देण्यात आलेले आहे. या जिल्ह्यामध्ये पीक विम्याची रक्कम तात्कालीन जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे आणि उर्वरित जिल्ह्यामध्ये दुसरा व तिसरा टप्पा जलद गतीचं सुरू होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, लक्षपूर्वक बघायचं आहे तुम्हाला. बघा आता DBT व्यवहारात दररोज तांत्रिक मर्यादा असल्यामुळे काही ठिकाणी रक्कम जमा होण्यासाठी काही तास किंवा काही दिवस अधिक लागू शकतो. त्या तीव्र बघा तरीही सरकारने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना प्रक्रिया जलद करण्यात यावी यासाठी स्पष्ट निदर्शन दिलेले आहे. शेतकऱ्यांच्या व्यतिरिक्त बघा तितकेच लवकर मदत मिळावी हे शासनाचं मुख्य मुख्य उद्देश आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, आता पिकाच्या नुकसानानुसार भरपाई दर वेगवेगळ्या ठरवण्यात आलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळा पीक विमा आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो, कोणत्या पिकासाठी आता किती pik vima मिळणार आहे हे सुद्धा तुम्हाला जाणून घेणे खूप महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता भात व तसेच बघा सोयाबीन, कापूस, मूग, बघा तूर, उडीद, बाजरी आणि अन्य पिकासाठी स्वतंत्र मार्गदर्शन तीव्रता जाहीर करण्यात आलेले आहे. नुकसानाचे प्रमाण 33% जास्त असल्यास शेतकऱ्यांना पूर्ण भरपाई मिळणार आहे, तर कमी नुकसानीचे प्रमाणातील शासनाने काही प्रमाणिक मदत देण्याचा निर्णय हाती घेतलेला आहे. या सर्वच निकषाचे परीक्षण जिल्हा प्रशासनाने पूर्ण केले असून मदतीच्या आकडेवारीची अंतिम नोंद प्रणालीद्वारे करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, भात पिकासाठी नुकसानाची राज्य सरकारने विशेष उल्लेख केलेला आहे. आता काही भागात पावसाच्या दररोज बघा जास्त शेतकऱ्याचे नुकसान झाल्यामुळे या उद्देशाने शेतकऱ्यांचा आता सर्वात मोठा फायदा मिळणार आहे. त्यामुळे आता भात उत्पन्नाच्या सर्वाधिक मदत देण्याचा निर्णय जाहीर झालेला आहे. तसेच सोयाबीन आणि कापूस उत्पादकांना दोन्ही सरकारकडून केंद्र व राज्य सरकारमार्फत एकत्रितपणे मदत मोठा आधार देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे तूर, मूग आणि उडीद या कडधान्याच्या उत्पादनावरील मोठा परिणाम झाल्याचे विशेष हिसाब करून निधी वाटप करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, आता नुकसानग्रस्त भागामध्ये विशेष विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र पिकाचं मोठं नुकसान झाल्याचे आव्हान स्पष्ट दिसले. त्यामुळे पहिल्या टप्प्यात जिल्ह्यामध्ये या भागात अग्रणी देण्यात आलेली आहे. आता कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये भात आणि कडधान्य पिकाचं नुकसान झाल्याने त्यांना या यादीत समाविष्ट केलेले आहे. जिल्हाधिकाऱ्यांना बघा 24 तासाच्या आत मीटिंग करण्यात आदेश देण्यात आलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा, या प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी राज्य सरकारने बँक अधिकाऱ्यांशी संवाद साधवला आहे. जेथे नेटवर्क अडचणी आहेत तिथे विशेष टीम पाठवून तांत्रिक समस्याचं सोडवण्यास सांगितलेलं आहे. काही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची गर्दी होऊ नये म्हणून बँकेना शासनाने अतिरिक्त अकाउंट उघडण्याचं सांगण्यात आलेले आहे. या सर्वच उपाययोजनामुळे निधी वेळेवर खात्यात पोहोचणार असल्याचे सरकारने आत्मविश्वास देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, आता पुणे जिल्ह्यात बघा, आता या 12 जिल्ह्यामध्ये प्रत्यक्षासमोर माहिती आलेली आहे. म्हणजे की पुणे या भागात अतिवृष्टीमुळे सोयाबीन व बाजरी पिकाचं मोठं नुकसान नोंदवले गेलं.
त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा अहिल्यानगरमध्ये वारंवार बदलत्या हवामानामुळे द्राक्षबाग आणि ऊस शेतीचं मोठं नुकसान झालं. त्याचप्रमाणे बघा आता नाशिक जिल्ह्यामध्ये गारपिटीमुळे द्राक्ष, कांदा आणि भाजीपाला पिकाचं मोठ्या प्रमाणात हानी झाली. त्याचप्रमाणे बघा सातारा ढगफुटी आणि मुसळधार पावसामुळे अनेक तालुक्यामध्ये पीक वाहून गेलं. सांगली जिल्ह्यामध्ये कृष्णा नदीकाठीच्या परिस्थितीत बघा पूरस्थिती निर्माण होऊन ऊस शेतीचं नुकसान झालं. आता पुराचं भरपूर शेतकऱ्याचं नुकसान झालं. तसेच कोल्हापूर जिल्ह्यामधील सुद्धा मुसळधार पावसामुळे बघा शेतकरी मित्रांनो भात शेतीचं मोठं नुकसान सहन करावं लागलं. सोलापूर जिल्ह्यामध्ये बघा दुष्काळी परिस्थितीमुळे बाजरी आणि ज्वारी पिकावर प्रतिकूल परिणाम दिसून आलेला आहे. धुळे जिल्ह्यामधील बघा अनियमितपणे पावसामुळे कापूस आणि मका पिके विविध म्हणजे भरपूर शेतकऱ्याचं नुकसान झालं. तसे बघा जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा केळी व कापूस लागवडीचे वादळी वाऱ्याने सर्वात जास्त नुकसान झालं. तसेच बघा परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा सतत पडणाऱ्या पावसामुळे तूर आणि सोयाबीन पिकाचं नुकसान झालं. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये सुद्धा बघा शेतकरी मित्रांनो कोरड्या हवामानामुळे हरभरा आणि ज्वारी उत्पादनाचं मोठं घट आढळली. त्याचप्रमाणे बघा लातूर जिल्ह्यामध्ये पावसातील बघा शेतकरी मित्रांनो पावसामुळे शेतकऱ्याला तूर व मका पिकाचा आर्थिक फटका बसला. त्याचमुळे शेतकरी मित्रांनो बघा आता सरकारने स्वतः बँकेची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये निधी जमा करण्याचा सहभाग बँकेची यादी जाहीर केली असून सर्वच बँकांना व्यवहार बघा शेतकरी मित्रांनो क्षमता वाढवण्याची स्पष्ट सूचना देण्यात आली आहे. आता यात कोणत्या कोणत्या बँक आहे? सर्वप्रथम बघा SBI bank, bank of Maharashtra, bank of India, तसेच HDFC bank, ICICI bank, Axis bank, Kotak Mahindra bank, त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो Punjab national bank, Indian bank, तसेच शेतकरी मित्रांनो बँक ऑफ बडोदा या प्रमुखाने बँकांना समावेश करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो आता बघा बँकेचा समावेश आहे. DBT प्रणालीद्वारे गती वाढवण्यासाठी या सर्वच बँकांना अतिरिक्त कर्मचारी नियुक्ती केलेली आहे. काही बँक शाखामध्ये विशेष तात्पुरते अकाउंट उघडण्यात आलेले आहे. राज्य सरकारच्या म्हणणे आहे की पुढील काही तासात लाखो व्यवहार पूर्ण होणार असून मदत खात्यात एकमेकामागे जमा होत आहे. आता शेतकरी मित्रांनो त्याचप्रमाणे बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही माहिती दिलेली आहे. आता ज्या शेतकऱ्याला pik vima jama नाही झाला त्या शेतकऱ्याला पुढच्या म्हणजेच की पुढच्या टप्प्यात शेतकऱ्याच्या बँकात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला pik vima jama झालं की नाही व्हिडिओला लाईक करून सांगा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून सांगा. धन्यवाद.